मौजे अंबापूर, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील गट क्रमांक 28/1 मधील गायरान शासकीय जमिनीवर अनधिकृत बांधलेले हॉटेल कृष्णा गार्डनवर अवैध बनावट दारू विक्री व्यवसाय सुरू असून तसेच या लॉजवरती अवैधरित्या लॉजिंग व्यवसायही सुरू आहे. संबंधित हॉटेल तात्काळ बंद करावी व दोषींवर कारवाई करावी म्हणून आज दिनांक 30/11/23 रोजी दुपारी माननीय पोलीस अधीक्षक यांना महाराष्ट्र ठेलारी महासंघ MTMचे संस्थापक अध्यक्ष शिवदास भाऊराव वाघमोडे व सहकारी यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. सदर हॉटेल व्यावसायिक राजकीय दबावतंत्र व पैशाच्या जोरावर सदरचा व्यवसाय बिनधास्तपणे सुरू आहे. माझ्याकडे पैसा आहे, माझे कुणीही वाकडे करू शकत नाही. सरकारी जागेवर अतिक्रमण करून हॉटेल व्यवसाय बिनधास्त व राजरोसपणे सुरू आहे. कृष्णा गार्डनवरती कारवाई करून हॉटेल बंद करावी, हीच आमची प्रमुख मागणी आहे. यावेळी शिवदास वाघमोडे, ज्ञानेश्वर सुडे, शालिक ठेलारी, बाळू काटकर, सीताराम आयनर, लक्ष्मण भाऊ आदी निवेदन देताना उपस्थित होते.
आज रोजी समस्त मेंढपाळ ठेलारी समाजाच्या वतीने माननीय SP साहेबांना निवेदन देण्यात आले. त्या निवेदनाचा आशय असा होता, साक्री तालुक्यातील मौजे अंबापूर गावातील गायरानवर अतिक्रमित हॉटेल कृष्णा गार्डन, या कृष्णा गार्डन हॉटेलवर देशी व इंग्लिश बनावटीची दारू सर्रासपणे विक्री होत आहे आणि अशा बनावटी दारूपासनं येणाऱ्या काळात मोठी जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. या आशयाने आज आम्ही माननीय SP साहेबांना निवेदन देऊन आणि विषय मांडला की अशा देशी व इंग्लिश बनावटी दारू विकणाऱ्या अतिक्रमित हॉटेल मालकावर त्वरित गुन्हा दाखल करून सनी ते हॉटेल बंद करून सनी निवेदन देणाऱ्या सर्व मेंढपाळ ठेलारी समाज बांधवांना न्याय द्यावा आणि पुन्हा अशी देशी व बनावटी दारू कोणी विकणार नाही अशा प्रकारे कारवाई करून सनी योग्य तो न्याय मिळावा, अशी मी माननीय SP साहेबांकडे विनंती केली आहे आणि आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.